केंद्र शासनाचे कामगार विरोधी कायदे रद्द करण्यासाठी मास लीडर म्हणून आमदार प्रणिती शिंदे यांची संसदेत गरज असल्याचं मत डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी व्यक्त केलंय.
दत्तनगर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं कामगारांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत निरीक्षक डॉक्टर गोवर्धन सुंचू बोलत होते. ते पुढे म्हणाले की देशात लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. आपल्या सोलापुरात इंडिया आघाडीच्या उमेदवार म्हणून आमदार प्रणिती शिंदे या निवडणूक लढवत आहेत. केंद्र शासनाचे कामगार विरोधी कायदे रद्द करण्यासाठी मास लीडर म्हणून आमदार प्रणिती शिंदे यांची संसदेत अत्यंत गरज आहे, कारण सोलापुरात देखील अनेक उद्योगधंदे डबघाईला पोहोचले आहेत. गेल्या दहा वर्षात भाजपच्या दोन्ही खासदारांनी शून्य काम केल्यानं सोलापूर मतदारसंघ काही वर्षे मागे गेला आहे. आपल्याला सोलापुरात काम मिळत नसल्यामुळं असंख्य युवक आणि नागरिक कुटुंबाला सोडून वेगवेगळ्या राज्यात जात आहेत. तरी विडी कामगारांनी आमदार प्रणिती शिंदे यांना लाखोंच्या संख्येनं मतदान करून निवडून देण्याचं आवाहन डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी केलं.
सोलापूर शहरामध्ये सर्व विकास खुंटलेले आहेत. सर्व विकास विकासाचं काम होण्यासाठी माननीय प्रणितीताई शिंदे यांना निवडून देणं आपलं कर्तव्य आहे. गेल्या पंधरा वर्षापासून त्यांनी आम आमदारकीचे काम करत आहेत. आमदारकीचे काम करत असताना कुठल्याही जातीपातीचं राजकारण केलेले नाही आहे. त्यांनी सर्व जाती सर्व धर्मातील लोकांचे काम केलेले आहे आणि विडी उद्योग टिकण्यासाठी सुद्धा गेल्या दोन चार वर्षापूर्वी सुद्धा दिल्लीमध्ये त्यांनी आंदोलन करून धूम्रपान कायद्यातून विडी उद्योग टिकण्यासाठी प्रयत्न केलेले आहे, किमान वेतनासाठी प्रयत्न केलेले आहे. तसेच महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळ म्हणून यंत्रमाग कामगारांसाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेले आहे. सोलापूर.
यावेळी सविता गादास, शारदा गुंडेटी, नागनाथ गरदास, व्यंकटेश कुरापाटी आदींनी परिश्रम घेतले.